सत्यशोधक मराठी चित्रपट महिला भगिनींना मोफत दाखवून रामदास कांबळे यांनी जिल्ह्यात परिवर्तन घडवले. डॉक्टर नितीन सावंत. खंडाळा तालुक्यातील नायगाव येथील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव, त्यांचे पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कुटुंबावर आधारित सत्यशोधक मराठी चित्रपट 22 जानेवारी रोजी महिला भगिनींना मोफत दाखवून जिल्हा समन्वयक रामदास कांबळे यांनी जिल्ह्यामध्ये आदर्श निर्माण करून परिवर्तन घडवले. आगामी काळामध्ये महिलांचा यथोचित सन्मान करून महिलांना हक्काचे व्यासपीठ निर्माण करून महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचे आचार विचार तळागाळापर्यंत रुजवावेत ही काळाची गरज आहे, असे डॉक्टर सावंत यांनी प्रतिपादन केले. याप्रसंगी डॉक्टर नितीन सावंत, डॉक्टर बामणे, पोलीस निरीक्षक अंदेलकर, जयमाला कांबळे, उज्ज्वला तांबे, अंबिका देशमाने, सौ तायडे आदी ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक, तालुक्यातील पत्रकार, कार्यकर्ते, महिला भगिनी बहुसंख्येने उपस्थित होत्या. खबर गावाकडची, रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
हा जो सत्यशोधक सिनेमा आहे, जे महापुरुष आहेत, खरं तर महापुरुषांचाच फक्त इतिहास लिहिला जातो. सावित्रीबाई फुले, महात्मा फुलेंनी जे समाजासाठी कार्य केलेलं आहे, आज दोन शब्दामध्ये आपण ते अजिबात मांडू शकत नाही, कारण त्यांनी ओरिजिनल शेण मातीचे गोळे त्यांनी अंगावर स्वतः झेललेले आहेत आणि त्यांनी जो त्याग केलेला आहे, त्या त्यागामुळे आज आपण महिलांना पाहतो की सर्व महिला सक्षमपणे या समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेत आहेत. आणि आमचा उद्देश एवढाच होता, खरं तर एक छोटासा प्रयत्न आहे आमचा की महिलांनी, कारण ज्या सावित्रीबाईंचा जन्म हा आपल्या नायगावमध्ये झालेला आहे, नायगावला फार मोठी पार्श्वभूमी आहे आणि नायगावमध्ये जन्म झालेल्या या लेकीचा तिनं जो परित्याग केला समाजासाठी, सर्वसामान्य महिलांसाठी जो त्याग केला, त्यातून या महिलांची जडणघडण झालेली आहे आणि त्यांचा आदर्श घ्यावा, त्यांनी केलेलं कार्य आपणा सर्वांसमोर पोचावं म्हणून आज शिवसेनेचे पक्षप्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या जयंतीनिमित्त गेले 2 दिवस या सिनेमाचं आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी माननीय सिद्धिविनायक हॉस्पिटलचे डॉक्टर सावंतसाहेब सुद्धा आलेले आहेत, त्याचबरोबर संजीवन हॉस्पिटलचे डॉक्टर बामणे सर आलेले आहेत. आणि मी या ठिकाणी आवर्जून नमूद करू इच्छितो की मित्रांनो, आर्थिक मदत करणं फार सोपं असतं. मी या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमाचं ज्यांनी नियोजन केलं, खरं तर महिलांना एकत्रित बोलवणं, त्यांना व्यवस्थित नियोजन करणं, यासाठी मी प्रथमतः तांबे मॅडम की त्यांचं मी अतिशय या ठिकाणी जाहीरपणे आभार मानतो की त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व महिलांना एकत्रित केलं. त्याचबरोबर आमच्या देशमाने मॅडम आहेत, त्यांनी सुद्धा एक आणि जास्तीत जास्त महिलांना या ठिकाणी आणण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मी आवर्जून सांगेन की या थिएटरची डॉक्टर साहेब कॅपॅसिटीपेक्षा मला वाटतं आज जवळजवळ 35 महिला जास्त आल्या, शेडगेवाडीच्या सरपंच आल्या आणि खऱ्या अर्थानं सावित्रीबाईंचा इतिहास, सावित्रीबाईंचं कार्य आता महिलांनी आत्मसात करायला सुरुवात केलेली आहे. या या चित्रपटामध्ये याचं आयोजन करत असताना सत्यशोधकचे आमचे किरण माने असतील, किरण मोरे आहेत, त्याचबरोबर वरपे साहेब आहेत, गणेश जाधव आहेत, वाघमारे साहेब आहेत, नामदेवजी कांबळे आहेत.
किरण मोरे.
मी सर्वांची नावं घेत नाही, पण आपण सर्वांनी एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सहकार्य केलं. मी पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीने सावित्रीबाईंचा इतिहास आपण सर्वांपर्यंत पोहोचावा. आमच्या शिवसेना नेत्यासुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिल्यात, तर मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि मी या कार्यक्रमाचे आजचे प्रमुख जे उपस्थिती आहे ते सन्माननीय डॉक्टर सावंत साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
सत्यशोधक सिनेमा पाहण्यासाठी आपल्या भागातील अतिशय मोठ्या संख्येनं या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हटलं तर हा सिनेमा हा एक संघर्षाचा जीवनपट आहे आणि पुरुषांचा संघर्ष हा आपण अनेकदा पाहत असतो, पण या ठिकाणी प्रामुख्यानं या महिलांनी आवर्जून जी गोष्ट या ठिकाणी अनुभवली असणार आहे त्या म्हणजे या सिनेमामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंच्या खांद्याला खांदा लावून संघर्ष जो सावित्रीबाई फुलेंनी केला, हा संघर्ष निश्चितपणे आज या महिलांच्यासाठी एक प्रेरणा ठरेल असं या ठिकाणी मला वाटतं. कारण त्या काळामध्ये ज्या मनुवादी समाजव्यवस्था होती त्या समाजव्यवस्थेच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारे न डगमगता सर्व विरोधकांना पुरून उरल्या आणि त्यांच्या विचारांना ठाम राहून महिलांच्यासाठी त्यांनी जो लढा उभा केला त्या लढ्याचं निश्चितपणे प्रेरणा आज या ठिकाणी आलेल्या सर्व महिला या ठिकाणी घेतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि त्या काळामध्ये जो या फुले दाम्पत्यांनी जो संघर्ष केला तो निश्चितपणे आजच्या समाजाला हा दिशादर्शक आहे. आणि आज या ठिकाणी आजचा दिवस प्रभू रामचंद्रांचा देशामध्ये जयघोष होत असताना निश्चितपणे सर्वच आज देशवासियांना लवकरच रामराज्यही येईल अशी आपण या ठिकाणी अपेक्षा करूयात आणि ह्या रामराज्य स्थापन करण्यामध्ये महिलांचा वाटा निश्चितपणे मोठा असेल, कारण रामराज्यामध्ये जो महिला तो सन्मान पुन्हा एकदा आपल्याला पाहायचा असेल तर या ठिकाणी ज्या महिला आहेत यांनी या सिनेमातून प्रेरणा घेऊन पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्यांचंही काम हे उठावदार या ठिकाणी होईल असं मला वाटतं. आणि हा देश घडवण्यामध्ये पुरुषांचा जितका वाटा आहे तेवढाच वाटा हा महिलांचा आहे आणि म्हणून या सिनेमाला या ठिकाणी आपण या महिला वर्गाला आपण घेऊन आलात त्याबद्दल आदरणीय उद्धव साहेबांच्या शिवसेनेचं काम करणारे आमचे धडाडीचे सहकारी रामदासजी कांबळे यांचंही मी या ठिकाणी खरं तर कौतुकच करेन की आपण हा उपक्रम घेतला आणि त्यामुळं आपण ऐकलं की 10-12 वर्षानंतर सिनेमागृहामध्ये या ठिकाणी महिला या सिनेमा पाहण्यासाठी आल्या, तर त्यामुळं आपलं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, आपल्या टीमचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी हे मनोगत व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.